जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये देहांतनिरूपण पाहत असताना समर्थांनी एक प्रकारे दिशाच बदलली आहे. परमार्थाची सर्व दिशा खरं म्हणजे सद्गुरूंपाशी येऊन थांबते. सद्गुरूंशिवाय परमार्थामध्ये कोणतीच प्राप्ती नाही. देहांत घडणं आवश्यक आहे हे कबूल आहे आणि जिवंतपणी ज्यांनी मुक्तदशा उपभोगली, जे मुक्तदशेला पोचले, जीवनमुक्त झाले, त्याबद्दलही समर्थांनी विवरण केलं. पण ही दशा संत कृपेशिवाय, सद्गुरू कृपेशिवाय केवळ अशक्य आहे. इकडे उपदेशाची दिशा समर्थांनी वळवली. असो ऐसे साधूजन त्यांचे घडलिया भजन, तेणे भजने पावन इतर जन होती, असं बोलून समर्थांनी केवळ सद्गुरू कृपेचं महत्त्व सांगितलं. सद्गुरूंची कृपा जोपर्यंत शिष्यावरती होत नाही तोपर्यंत त्याला आत्मज्ञान होणं कदापि शक्य नाही. सद्गुरूच दिशा दाखवतात, पण कृपा करणारेही तेच असतात. प्रश्न असा उद्भवतो की कृपा कुणावर होते? जो त्यांनी दिशा दाखवलेल्या मार्गावरून जातो, अर्थातच त्याच्यावरती. म्हणून लगेचच समर्थांनी पुढच्या चोवीत महत्त्वाचं तथ्य मांडलं. सद्गुरूचा जो अंकित साधक. सद्गुरूंचा अंकित झाल्याशिवाय कृपा प्राप्ती तरी कशी होणार? कृपेचेही काही अर्थ आहेत. मुळात आधी सद्गुरूंकडं जावं असं वाटणं हीच भगवंताची कृपा आहे. नाहीतर आपण आपल्या जीवनामध्ये विषयांमध्ये इतके लोळत आहोत, त्यामध्येच इतके व्यस्त आहोत की त्या व्यतिरिक्तचा विचार आपण करूही शकत नाही. संत सहवास जर भगवत कृपेने मिळाला किंवा आपल्या पूर्वपुण्याईने मिळाला तर शक्यता आहे आपली विचाराची दिशा बदलण्याची. आपल्या वृत्ती बहिर्मुख होत आहेत हे आपल्याला संत सहवासात गेल्यानंतर कळतं. त्या अंतर्मुख केल्या पाहिजेत हेही त्या सहवासामध्येच श्रवणाच्या माध्यमानं कळतं. भगवत कृपेनं किंवा पूर्वपुण्याईनं किंवा ज्या संतांकडे आपण जातोय त्यांच्याच कृपेनं असं काही घडलं तर मात्र भाग्य उदयाला येईल. पुढची कृपा आहे अंतरामध्ये मुमुक्षत्व निर्माण होणं.
मला भगवंत हवा, मला माझं स्वरूप जाणून घ्यायचं आहे. खरं म्हणजे आत्मज्ञान होणं हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, अशा पद्धतीचा भाव निर्माण होऊन त्याविषयी तळमळ जर निर्माण झाली तर हे आणखी एक भाग्य झालं. हीही कृपाच म्हणावी लागेल. खरोखरची भूक लागणं ही कृपाच आहे, जर अन्नाचं ताट समोर असेल तर. खरोखरचं प्रामाणिकपणे मुमुक्षत्व जर आत प्रगट झालं तर मग सद्गुरू तत्काळ कृपा करतील. आता ही कृपा कोणती? तर सद्गुरूंचा अनुग्रह हा आणखी एक कृपेचा अर्थ. मुमुक्षु साधक सद्गुरूंना शरण जाईल आणि त्यांच्याकडून जाणून घेईल की आपण कोण आहोत. शरण जाऊन तो सद्गुरूंना विनवेल की महाराज, मला अनुग्रह द्या, मला माझी ओळख करून घ्यायची आहे. कधीकधी याच्या उलटही घडतं. सद्गुरूंनाही तळमळ असते, त्यामुळे सद्गुरूच आग्रह करतात की बाळ, तू अनुग्रह घे, तुझ्या स्वरूपाची जाणीव तुझी तुलाच करून घ्यावी लागेल, ताबडतोब अनुग्रह घे आणि धन्य हो. हीही कृपाच झाली. आणि कृपेचा आणखी एक अर्थ म्हणजे प्रत्यक्ष आत्मज्ञान होणं, देहांत घडून येणं, जिवंतपणीच मरणाचा अनुभव येणं. याच समासामध्ये समर्थ म्हणतात त्याप्रमाणे तो जित असताची मेला, मरणास मारून जियाला, जन्ममृत्यून स्मरे त्याला विवेक बळे, असं घडून येणं ही खरी कृपा आहे. आपल्या अंतःकरणामध्ये नामाव्यतिरिक्त किंवा आपल्या आत्मस्वरूपाव्यतिरिक्त कोणतीही वृत्ती न उमटणे ही खरी कृपा आहे. आता या सर्वाचं मूळ कुठपर्यंत गेलं? सद्गुरू सहवासापर्यंत गेलं. भगवत कृपेनं आपण फार तर फार सद्गुरूंपर्यंत जाऊ, पण तिथून पुढे भगवंताची कृपाही कमी पडेल इतकं सद्गुरूंचं महात्म्य आहे. ते इतकं आहे की प्रत्यक्ष भगवंताला सुद्धा सद्गुरूंचीच प्राप्ती व्हावी लागते, तोपर्यंत तरणोपाय नाही. उदाहरणे अनेक आहेत, आपण पूर्वी पण पाहिलेली आहेत. व्यासादी महामुनी असोत किंवा प्रभू रामचंद्र भगवान श्रीकृष्ण असोत, सद्गुरूंशिवाय कुणालाही काहीही प्राप्त झालेलं नाही. श्री महाराज जेव्हा बालवयात होते तेव्हाच त्यांच्या हे लक्षात आलं आणि त्यांचं मुमुक्षत्व इतकं प्रखर होतं की त्यांनी बालवयातच घर सोडलं. कारण एकमेवच सद्गुरू प्राप्ती. माझे सद्गुरू कोण असतील, कुठे असतील, ते माझ्यावर कधी कृपा करतील, ही एकमेव तळमळ.
त्यांना आपल्या वयाची शुद्ध नव्हती, त्यांना आपल्या देहाची शुद्ध नव्हती, तहान भूक इत्यादी देहधर्मांबद्दल शुद्ध नव्हती. एकमेव तळमळ होती सद्गुरू प्राप्ती. अक्षरशः महाराज आसेतू हिमाचल फिरले की कोण माझा गुरु असेल, जिकडे संत आहे असं कळेल तिकडे जाऊन श्री महाराज बघत की हे माझे सद्गुरू आहेत का. श्री महाराजांच्या चरित्रातून शिकण्यासारखे अनंत मुद्दे आहेत, पण हा एक महत्त्वाच्या मुद्द्यांपैकी एक मुद्दा आहे की तळमळ सद्गुरू प्राप्तीची, अन्य कशाची नाही. मला अमुक मिळावं हा भाव त्यात नाही, माझं मीपणच जावं ही तळमळ त्यात आहे. जेव्हा तुकामाई अंगावरती धावून आले, तुझा खूनच करतो, त्यावेळी महाराजांनी साष्टांग घातला, म्हणाले मीही माझा जीव देतो. तुकामाईंसारख्या प्रेममूर्तीला दुसरा पर्यायच उरला नाही. त्यांनी प्रेमानं श्री महाराजांना मिठी मारली. अशा पद्धतीनं शिष्यानंही सद्गुरूंना आपलंसं करून घ्यायचं असतं, हाही बोध श्री महाराजांच्या चरित्रात लपलेला आहे. म्हणजे पहा, इथल्या इथे दोन गोष्टी लपलेल्या दिसल्या. एक श्री महाराजांची तळमळ, ती जरा तरी आपल्याला प्रखरपणे दिसते, पण शिष्यानं सद्गुरूंचं हृदय जिंकायचं असतं ही गोष्टही तिथे लपून आहे. श्री महाराजांनी त्यांचं वर्तन, त्यांचा आचार, त्यांच्या मनातील विचार या सर्व माध्यमांनी सद्गुरूंचं, तुकामाईंचं मन जिंकून घेतलं. त्यांच्या कोणकोणत्या परीक्षा घेतल्या त्याच्या संदर्भात जायला नको, ते सर्वांना माहीत आहेच. पण प्रत्येक परीक्षेमध्ये श्री महाराज उत्तीर्ण झाले ही महत्त्वाची गोष्ट आहे. बेलसरे एके ठिकाणी म्हणतात की इतक्या लहान वयात साधू संतांशी कसं वागायचं, त्या परीक्षांमध्ये कसं उत्तीर्ण व्हायचं, हे महाराजांना कसं काय कळलं असेल बुवा. पण त्यांना माहीत होतं, त्यांनी परीक्षा दिल्या आणि ते उत्तीर्ण झाले, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आणखीनच ही बाब अधोरेखित होते की सद्गुरूंशिवाय, त्यांच्या कृपेशिवाय परमार्थामध्ये काहीही प्राप्त होत नाही. श्री महाराज हे काही सामान्य साधक किंवा सामान्य मुमुक्षु नव्हते. सद्गुरू प्राप्ती होण्याच्या आधीच्या श्री महाराजांच्या चरित्राचा जरी विचार केला तरी तेही अलौकिक आहे. इतकं मुळात कुणाला प्रामाणिकपणे सद्गुरूंसाठी फिरणंच शक्य नाही. थोड्या वेळाने का होईना, पोट आहे, भूक आहे, तहान आहे, आई आहे, वडील आहेत, आपलं घर आहे, याची आठवण येईलच. अनंत कष्ट सोसत ते सद्गुरूंचा शोध घेत होते, हेच मुळात अलौकिक आहे.
त्यातही पहा, वेगवेगळ्या संतांच्या ठिकाणी त्यांना अतिशय प्रेमानं वागवण्यात आलं. अक्कलकोट स्वामी तर म्हणाले, माझा बाळ येणार आहे. माणिक प्रभू म्हणाले, माझा भाऊ येणार आहे. देव मामलेदार असतील, रामकृष्ण परमहंस असतील, राधाबाई अक्का असतील, पुष्कळ संत आहेत ज्यांनी त्यांना पोटच्या लेकराप्रमाणे जवळ केलं. पण त्यांनीही प्रामाणिकपणे सांगितलं की तुला ज्यांचा शोध आहे ते म्हणजे आम्ही नाही, तू दुसरीकडे जा. बरं, दुसरीकडे जा म्हणजे कुठे जा हेही त्यांना कुणीही सांगितलं नाही. ना रामकृष्णांनी सांगितलं, ना अक्कलकोट स्वामींनी सांगितलं, ना आणि कुणी. रामकृष्ण म्हणून सत्पुरुष जेव्हा प्रगट झाले तेव्हा ते म्हणाले की तू हेळेगावला जा, तिकडे तुकाराम चैतन्य आहेत, तिथे तुझं समाधान होईल. म्हणजे हे रामकृष्ण प्रगट होईपर्यंत अनेक साधू संतांकडे जाऊनही त्यांनी आपल्याला योग्य मार्ग न दाखवणं याची खंत श्री महाराजांनी बाळगली नाही. त्या सर्व संतांच्या प्रती श्री महाराजांच्या हृदयात प्रेमच होतं. त्यांच्याही हृदयात श्री महाराजांबद्दल प्रेम होतं. म्हणूनच तर माणिक प्रभू म्हणाले, माझा मोठा भाऊ येणार आहे. अक्कलकोट स्वामी म्हणाले, माझा बाळ येतोय. पण यांनी मला नेमकं कुठे जा हे सांगितलंच नाही, म्हणून श्री महाराज खट्टू झाले नाहीत. ते चालत राहिले, शोध घेत राहिले. यातूनही आपल्याला अनंत गोष्टी आहेत शिकण्यासारख्या. परमार्थ साधनेमध्ये असं पुष्कळदा होतं, नवे नवे असंच बऱ्याचदा होतं की पदरात कोणताही अनुभव येत नाही. सद्गुरूंनी बसून नामस्मरण करायला सांगितलंय किंवा ध्यान करायला सांगितलंय, शिष्य करत राहतो. पुष्कळ वर्षे एकतर मनच ताब्यात येत नाही, मनामध्येच इतके अनंत विचार येत राहतात की प्रश्न पडतो, आपण नाम करतोय, ध्यान करतोय की विचारच करतोय. असं असूनही साधकाला चालत राहावं लागतं. हेही श्री महाराजांच्या चरित्रातून शिकावं की चालत राहावं, निष्ठेनं, भक्तीनं, प्रेमानं. सद्गुरूंची प्राप्ती जेव्हा झाली तेव्हा तर आपण पाहिलंच की श्री महाराजांनी प्रत्येक परीक्षा उत्तीर्ण होत सद्गुरूंचं मन जिंकून घेतलं. खरं म्हणजे तुकामाईंचीच कृपा होती की त्यांना तुकामाई सापडले आणि तुकामाईंचीच कृपा होती ते परीक्षांमध्ये उत्तीर्ण झाले आणि मग शेवटी तुकामाईंनीच कृपा केली आणि ब्रह्मचैतन्य हे नाव दिलं. पूर्णपणे सद्गुरू स्वरूप झालेले श्री महाराज केवळ आणि केवळ तुकामाईंची आज्ञा म्हणून कार्यासाठी आले आणि आज तागायत ते त्यांचं कार्य करत आहेत. समस्ता मुखे नाम हे बोलविती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती.
कोण नाम घेते? आजही श्री महाराजच नाम घेतायत. देह ठेवून शंभर वर्ष होऊन गेली तरी ते आजही सद्गुरू आज्ञेमध्येच आहेत. सद्गुरूंचं महत्त्व असं अलौकिक आहे, कितीही आणि कोणत्याही शब्दांनी वर्णन केलं तरी सद्गुरूंचं महात्म्य सांगता येणार नाही. परमार्थातील हे अंतिम सत्य आहे की सद्गुरूंशिवाय कोणतीही प्राप्ती नाही. आणि म्हणूनच समर्थांनी उपदेशाची दिशा याकडे वळवली आहे. आता ते काय म्हणतायत पहा. जो संतास शरण गेला तो संतची होऊन ठेला, इतर जनास उपेगाला कृपाळूपणे. ऐसे संतांचे महिमान, संत संगे होते ज्ञान, सत्संगा परते साधन आणिक नाही. आणखी किती स्पष्टपणे समर्थांनी सांगायचं, सत्संगा परते साधन आणिक नाही. पण तो सत्संग नीट होणं मात्र गरजेचं आहे. आपण वाण्याच्या दुकानात साखर आणायला, डाळ आणायला जातो, तसं संतांकडे जाऊन उपयोग नाही. आज दिवसभरात आपण काही केलं नाही सत्कर्म, चला संतांच्या पायी जाऊन बसू, मग थोड्या वेळानं घरी येऊ, असा सत्संग समर्थांना अपेक्षित नाही. त्यांच्या उपदेशाची सुरुवात कोणत्या शब्दांनी होतीये पहा. जो संतास शरण गेला. आपण विषयाला शरण आहे, प्रपंचाला शरण आहे, संसाराला शरण आहे, आपल्या मनाला शरण आहे, आपल्या देहाला शरण आहे, देह सुखाला शरण आहे. हे आपलं किती विपरीत वर्तन आहे पहा. समर्थांना अपेक्षित आहे संतांना शरण जाणं. शरण जाणं म्हणजे काय हे सांगण्याचीच गरज नाही. जर आपल्याला सांगितलं की आपण विषयांना शरण आहे, देहाला शरण आहे, आपल्या आत आपणच डोकावून पाहिलं तर लक्षात येईल की शरणागती म्हणजे नेमकी काय असते. विषयाचा भोग समोर आला की आपला विवेक, आपला विचार, आपले तर्क, आपले संस्कार सर्व काही आपण जाणून बुजून त्या विषयामध्ये आंधळे होऊन बाजूला ठेवतो आणि डोळे मिटून विषय उपभोगतो. त्यावेळी आपण ना भगवंताचे असतो, ना सद्गुरूंचे असतो, ना कुणाचे असतो, तर केवळ आणि केवळ त्या विषयाचे. यावेळी आपण विषयाला शरण आहे असं आपण वारंवार वेगवेगळ्या विषयांना शरण जातो. आता विचार करा, संतांना शरण जाणं म्हणजे काय असेल. पुन्हा ही गोष्ट सुद्धा श्री महाराजांच्या चरित्रात आहे. कशा पद्धतीनं त्यांनी तुकामाईंची सेवा केली यात शरणागती ठासून भरलेली आहे.
तुकामाई सांगतात झाडावर चढ, चढले. तुकामाई सांगतात पान तोड, तोडलं. तुकामाई सांगतात पान परत जोड, जोडायला गेले. ही शरणागती आहे. असंच करणं म्हणजे शरणागती नव्हे, पण शरणागतीमुळं असं केलं जातं ही वस्तुस्थिती आहे. आपण म्हणजे कुणी वेगळे आहोत, बुद्धीनं, मनानं, तर्कानं, विचारानं ही जाणीवच शिष्याच्या ठिकाणी असत नाही. सद्गुरू मुखातून शब्द बाहेर आला आणि त्या शब्दाचं पालन केलं गेलं हे जणू यंत्रवत घडून येतं, कारण त्याचा मीपणाच तिथे असत नाही. ही खरी शरणागती आहे. वृत्तींमध्ये सद्गुरू इतके मुरलेले असतात की त्यांच्याशिवाय वृत्ती उठतच नाही. भाऊसाहेब केतकरांना स्वप्न पडलं. स्वप्नात एक जण म्हणाला, मी तुझ्यावर करणी करतो. भाऊसाहेब केतकर स्वप्नात त्याला म्हणाले की तू कर, तुला हवं ते, फक्त माझ्या महाराजांना विचारून कर. माझ्या असा शब्द भाऊसाहेबांनी वापरला. महाराजांना विचारून कर असं ते त्याला स्वप्नात सांगतायत. आणि इथे आपण जागृतीमध्ये जाणून बुजून विषयासक्त वृत्तीनं विषयांना शरण जातो. म्हणजे किती विरुद्ध दिशेला समर्थांची अपेक्षा आहे पहा, आणि आपण किती विरुद्ध टोकाला आहोत. नाराज होण्याचं कारण नाही, आपण त्या दिशेला जाण्याचा अभ्यास करावा म्हणून तर समर्थ संत संगतीचं महत्त्व सांगतायत. जो संतास शरण गेला, आता इथं जनतेनं आपापल्या सद्गुरूंना शरण जाण्याचा अभ्यास करायचा आहे. अंतःकरणामध्ये त्यांचा उपदेश मुरवावा आणि त्यांचा उपदेश असतो अद्वैताचा. हे आधीच्याच ओवीत समर्थांनी सांगितलं. अद्वैत प्रांजळ निरूपण सद्गुरू करत असतात. प्रांजळपणे आपल्या अद्वैत स्वरूपाबद्दलचं निरूपण ते करतात की ते ब्रह्मतत्व आत्मतत्वच तू आहेस, तू म्हणजे देह नाहीस. आणि हा निरूपण विचार साधकांना अंतःकरणामध्ये ठसवायचा आहे सद्गुरूंना शरण जाऊन. जसं मगाशी आपण म्हटलं की वाण्याच्या दुकानात आपण डाळ खरेदी करायला जातो, तसं सद्गुरूंकडे जाऊ नये आणि तसं जाऊन श्रवण करू नये. हे माझे सर्वस्व आहेत, मायबाप आहेत, नव्हे मायबापांपेक्षाही मोठे आहेत असा भाव पाहिजे. यांच्याशिवाय मला कुणी नाही असा भाव पाहिजे. एकनिष्ठता पाहिजे. एक धरीला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, पांडुरंग सोडल्यास मला कुणीही माहीत नाही असं तुकाराम महाराज जे म्हणतात तशा पद्धतीचा भाव आपल्या सद्गुरूंप्रती आपला पाहिजे. या व्यतिरिक्त मला आणि कुणी माहीत नाहीत, आणि त्या भावासहित त्यांना शरण गेलं पाहिजे.
ज्ञानाच्या गोष्टी तर दूरच ठेवा, समर्थ त्यापुढे जाऊन सांगतात की अशी व्यक्ती स्वतःच संत होतो. जो संतास शरण गेला तो संतची होऊन ठेला. व्यवहारासाठी मग त्याचा देह राहतो, लोकांच्या तो उपयोगी येईलही, इतर जनास उपयोग आला कृपाळूपणे. पण मुख्यतः तो त्याच्या सद्गुरूंचा झाला ही गोष्ट समर्थ अधोरेखित करतायत. त्या सद्गुरूंना अनन्य भावे शरण गेलं पाहिजे, त्यांचा अंकित होऊन राहिलं पाहिजे. आपलं मन, आपला अहंकार, आपलं चित्त, आपली बुद्धी हे सगळं बाजूला ठेवून त्या ठिकाणी सद्गुरूंना आणून बसवलं पाहिजे, भगवंताला आणून बसवलं पाहिजे. आणि हे सगळं करता करता सद्गुरूंनी सांगितलेल्या साधनेमध्ये राहिलं पाहिजे. त्यांनी सांगितले ना हे नाम घे, तर ते नाम घेतलं पाहिजे. ज्या पद्धतीनं घ्यायला सांगितलंय त्या पद्धतीनं घेतलं पाहिजे. त्यांनी सांगितलंय ना ध्यान कर, तर ते केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं करायला सांगितलंय त्याच पद्धतीनं केलं पाहिजे. याला म्हणतात गुरुपदिष्ट साधना. आणि हे सर्व एकत्रित मिळून संत संघ आहे. ऐसे संतांचे महिमान संत संगे होते ज्ञान, सत्संगा परते साधन आणिक नाही. आपण दोन तास किंवा तीन तास नामस्मरणाची बैठक करतो, पण ती बैठक म्हणजेच केवळ साधन आहे असं नाही. त्या बैठकीमध्ये आपलं साधन सुरू आहे, सत्संगही तोच आहे हे कबूल. पण बैठक झाल्यानंतर उरलेले जे एकवीस तास आहेत त्या एकवीस तासांमध्येही अनुसंधान ठेवणं हे एकत्रित मिळून साधन आहे. नाहीतर एक तास किंवा दोन तास साधना करायची आणि दिवसभर स्वैरवर्तन करायचं हे पारमार्थिकाचं जीवन नाही. जे साधनेमध्ये आपण साधायचा प्रयत्न करतोय त्याचंच अनुसंधान, तेच ध्येय, त्याचाच विचार ठेवून उर्वरित तास घालवणं, जगणं किंवा सारणं म्हणजे साधन आहे. आणि ही खरी सत्संगती आहे. हा खरा संतांचा संघ आहे. संतांच्या संघाची आणखी एक व्याख्या म्हणजे संतांनी ज्या गोष्टीचा संग केलेला आहे त्या गोष्टीचा आपण संग करणं. संतांनी कशाचा संग केलाय? भगवंताचा, नामाचा, आत्मस्वरूपाचा, आत्मभावाचा, स्वरूपबोधाचा. याचा संग आपण करणं म्हणजे संत संग करणं किंवा सद्गुरूंचा संग करणं. असा संग जर घडला तर निश्चितच आपल्याला आत्मप्राप्ती होणार, हे उघडच आहे. ऐसे संतांचे महिमान संत संगे होते ज्ञान.
लक्षात घ्या पुन्हा एकदा, नुसतं संतांकडे जाऊन किंवा त्यांचे विचार ऐकून ज्ञान होणार नाही. या निरूपणात संत संघाचा जो विस्तृत अर्थ आलेला आहे त्या वाटेवरून गेलं तरच ज्ञान होण्याची शक्यता आहे. आणि इतकं करून सुद्धा ते ज्ञान सद्गुरु कृपेचं अंकित आहे. सद्गुरूंची जर इच्छा नसेल आणि कृपा नसेल तर कितीही साधन केलं तरी ज्ञानप्राप्ती शक्य नाही. आणि सद्गुरूंच्या जर मनात आलं की ज्ञान द्यावं तर तत्क्षणी ज्ञान होईल, इतकं सद्गुरु कृपेचं सामर्थ्य आहे. अहो, तुकामाईंनी घोड्याला समाधी लावली होती, आपण तर मनुष्य आहोत. तुकाराम महाराज माऊलींच्या बाबतीत म्हणतात, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, करील ते काय नोहे महाराज, परिपाहे बीज शुद्ध अंगी. जयाने घातली मुक्तीची गवादी, मेळविली मांदी वैष्णवांची. तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, राहे समाधाने चित्ताच्या. किती अलौकिक अभंग आहे पहा. तुकाराम महाराज हे माऊलींबद्दल जरी बोलत असले तरी ज्यांचे जे कुणी सद्गुरू आहेत त्यांना हे लागूच आहे. जिथे श्री महाराज आहेत तिथे सुखा काय उणे, पण ते सुख, ते आत्मसुख मिळण्यासाठी काया उणे व्हायला पाहिजे. काया म्हणजे देह आणि उणे म्हणजे जाणे, म्हणजेच देहभाव गेला पाहिजे, म्हणजेच देहांत घडला पाहिजे. त्यासाठी नुसता वरवरचा सत्संग उपयोगी नाही. सद्गुरूंचा अंकित होऊन त्यांना शरण जाऊन त्यांच्याकडून साधना घेऊन त्या गुरुपदिष्ट मार्गानं साधना करत करत खऱ्या अर्थानं त्यांचा संग केला पाहिजे. आणि हे एकत्रित मिळून साधन आहे. ऐसे संतांचे महिमान, संत संगे होते ज्ञान, सत्संगापरते साधन आणिक नाही. इथून पुढेही सत्संगतीचंच, सद्गुरूंच्या संगतीचंच महत्त्व समर्थ सांगतायत. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.